नमस्कार, मी उर्मिला Urmila Kawade Designs तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण पाऊच शिवणार आहोत, जे मुलं स्कूलमध्ये वापरतात ते पेनासाठी किंवा पेन्सिलसाठी किंवा आपण मेकअप पण मेकअपचं सामान पण ठेवू शकतो. तर बघा, मी इथं दोन कापड कापून घेतलेले आहे आणि इथं घेतलेलं आहे जे आपल्या साड्यामध्ये येतं ते ते घेतलेलं आहे. साड्यामध्ये भेटतं ते फॉर्म आहे, मध्ये असतो साडीमध्ये तो तो घेतलेला आहे. तर याची उंची घेतलेली आहे मी, याची उंची घ्यायची आपल्याला दहा आणि आपल्याला असं घ्यायचं आहे नऊ. तर आता आपण हे दहा इंचापर्यंत कट करून घेऊया मार्किंग करून. तर बघा, मी इथं मार्किंग करून घेतलेली आहे दहापर्यंत. तर आपण ते कट करून घेऊया. आणि मी इथं घेतलेलं आहे कापड, तुम्ही जे असेल तुमच्याकडे ब्लाऊज पीसाचं असलं ते पण घेऊ शकता. तर बघा, इथं मी हे कापड घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपण हे जॉईंट करून घेऊया. हे कापड उलटं ठेवून आपल्याला आता हे पॅक करून घेऊया याच्यावरती चारी बाजूकून. तर बघा, मी चारी बाजूकून पॅक करून घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी फॉर्मच्या ऐवजी तुम्ही याच्यामध्ये कॅनव्हास पण घालू शकता, जे आपण ब्लाऊजला वापरतो ते, किंवा गोणी पण घालू शकता, जे आपली धान्याची गोणी असते ती पण. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा, उरलेलं कापड कट करून घेतलेलं आहे. आता हे पण आपल्याला याच्यावरती असं जोडून घ्यायचं आहे. हे पण आता आपण हे चारी भाग असे पॅक करून घेऊया आणि कट करून घेऊया. तर बघा, चारी बाजू बाजूने पॅक करून झालेलं आहे. आता आपण हे उरलेलं कापड कट करून टाकूया. बघा, हे कट करून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यावर आड्या उभ्या लाईनी मारून घेऊया, म्हणजे हे पॅक होऊन जाईल.
तर बघा आडव्या उभ्या लाईनी मारून झालेल्या आहे. तर आपण तिकून दहा इंच घेतलेला आहे. त्या साईडने आपल्याला असं रनर किंवा चेन ही लावून घ्यायची आहे. तर हे दोन्ही पण आहे सोबतच, रनर आणि चेन. तर बघा आपल्याला ही अशी लावून घ्यायची आहे. अशी उलटी ठेवून आपल्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. तर बघा अशी आपण टीप मारल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यावरती अशी दाब टीप मारून घ्यायची आहे. आतमध्ये असं घालायचं आणि याच्यावरती आपल्याला अशी दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा दाब टीप दाब टीप आपण दिलेली आहे. तर ह्या साईडने पण आपल्याला सेम तसंच करून घ्यायचं आहे. आता आपण अशी टीप मारून घेऊया. आपल्याला ह्या कपड्याची लेवल अशी धरून घ्यायची आहे, मागं पुढं नाही झाली पाहिजे. अशी लेवल धरायची आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. आपल्याला पॅक टीप मारून घ्यायची आहे. दोन जरी टिपा मारल्या तरी पण चालेल याच्यावरून. तर बघा मी टीप मारून घेतलेली आहे आणि आता आपण हे खोलून घेऊया. तर आता आपण हे सोयीचं करून घ्यायचं आहे, म्हणजे हे पिन काढून घ्यायची आहे रनर. आणि जे आपण आता इकडून दाब टीप दिलेली नाही आहे, इकडून ही दाब टीप द्यायची आहे, अशी दिली इकडची, तशीच याला पण दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा आता दाब टीप देऊन घेतलेली आहे. तर आता आपण ही चेन अशी परत लावून घ्यायची आहे. असा त्याचा एक थोडासा धागा काढायचा आणि हे आतमध्ये घालायचं याच्यामधून आणि ओढून घ्यायचं आहे.
तर बघा या पद्धतीने आता याचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे. हे दोन्ही चेन अशा धरून इकडून मी थोडंसं ओपन ठेवलेलं आहे एक ते पाऊण इंच. तर बघा असं ह्या आपल्याला घेऊन मध्य घ्यायचं आहे आणि याला खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ही मार्किंग आणि जे याची वाली ही आहे चेन त्याची ही अशी जवळजवळ सेम अशी आली पाहिजे दोन्ही लेवल. तर बघा आता ही लेवल अशी धरून घेतल्याच्या नंतर आपल्याला आता ही सुईच्या बाजूने घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला बराबर टीप मारता येईल ही लेवल अशी धरून. तर बघा अशी. तर आता आपण ही अर्धा अर्धा इंचावर टीप मारून घ्यायची आहे आपल्याला. तर पक्की टीप मारायची आपल्याला मशीन अशी मागं पुढं करून. इकडून पण तसंच करायचं आहे सेम आपल्याला. आणि इथं ही चेन आहे ही आपण अशी याच्यावरती असं लेवल धरायची आहे. इथं चेन बघायची आहे आपल्याला, नाहीतर आपली सुई तुटू शकते. तर बघा ही अशी लेवल धरून आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे आणि पॅक करायचं आहे याप्रमाणे. आणि उरलेलं हे चेन कट करून टाकायची आहे. तर याच्यावर आपण डबल घेऊया. तर बघा मी डबल टीप मारून घेतलेली आहे, याच्यावरती पण डबल मारून घेऊया. तर बघा मी इथं पण मागं पुढं केलं, इथं पण चेन पॅक झालेली आहे आपली. तर आता आपल्याला जिथं आपण टीप मारलेली आहे त्याच्या पुढं आपल्याला एक इंच घ्यायचं आहे आणि असं पण एक इंच घ्यायचं आहे. त्याचा बॉक्स करून घ्यायचा आपल्याला असा. चारी कोपऱ्याने आपल्याला तसंच एक एक इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे. जे आपण टीप मारलेली आहे त्याच्या पुढे धरायचा इथून इकडं. तर बघा एक एक इंचाची मार्किंग करून घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी चारी कोपरे कट करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला इथं ही टीप जी थोडीशी हे झाली असं ना आपण इथं चांगलं पॅक करून घेऊया. हे चारी कोपरे इथं, इथं आणि इथं.
तर बघा मी चारही कोपरे इथं पॅक करून घेतलेलं आहे. तर इथं जे आहे आता ओपन जागा आपलीवाली ही इकडची पण इकडची पण, तर आता आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. हे बघा अशी. आणि ही साईड आहे ना ही आपल्याला खालच्या बाजूला अशी मोडपून घ्यायची आहे आणि अशी टीप मारून घ्यायची आहे आणि पॅक टीप करून घ्यायची आहे आपल्याला मागं पुढं मशीन करून. हे बघा अशी. आणि ही पण सेम आपल्याला तशीच करायची. हे बघा अशी. आणि इकडं मोडपून घ्यायचं आहे. तर बघा इकडच्या साईडच्या दोन्ही टिपा मारून घेतलेल्या आहे. तर आपण ह्या तशाच प्रकारे टिपा मारून घेऊया, जे इकडच्या मारल्या तशाच सेम तशाच मारून घ्यायच्या आहे आपल्याला. अशी लेवल धरून हे टोक इकडं मागं घ्यायचं आहे, अशी टीप मारून घ्यायची एवढी एवढी या दोन्ही साईडनी. तर बघा मी इकडच्या साईडनी पण टिपा मारून घेतलेल्या आहे. आता आपण याला ओपन करून घेऊया. तर हे कोपरे हाताने आपल्याला चांगले असे काढून घ्यायचे आहे. तर बघा ओपन करून घेतलेला आहे. तर किती असा सुंदर आपला आपला पाऊच तयार झालेला आहे. तुम्ही हा मुलांना शाळेमध्ये पेनाला सुद्धा वापरू शकता किंवा आपलं मेकअपचं सामान पण ठेवू शकता. तर बघा आपला सुंदर असा पाऊच तयार झालेला आहे घरच्या घरी. तर तुम्हाला पाऊचचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.